जो ब्रँडिंग करतो तो असतो यशस्वी उद्योजक, जो जाहिरात करतो तो असतो सामान्य उद्योजक आणि जो जाहिरातसुद्धा करत नाही तो होतो सर्वसामान्य उद्योजक. तुम्ही ठरवा, तुम्हाला सर्वसामान्य उद्योजक व्हायचंय, सामान्य उद्योजक व्हायचंय की यशस्वी उद्योजक व्हायचंय. यशस्वी उद्योजक करतो ते असतं ब्रँडिंग आणि इतर लोक करतात ती असते जाहिरात. उद्घाटनाच्या दिवशी करतो ती जाहिरात, उद्घाटनाच्या सहा महिने आधीपासून करतो ते असतं ब्रँडिंग, उद्घाटनानंतरही एक वर्ष जे करतो ते असतं ब्रँडिंग आणि उद्घाटनाच्या दुसऱ्या दिवशी जी थांबते ती असते जाहिरात. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, मित्रांचं फेसबुकचं स्टेटस याच्या माध्यमातून होते ती जाहिरात. आणि व्यवस्थित डिजिटल मीडियाचं प्लॅनिंग करून एजन्सीद्वारे तुम्ही जे पेड कॅम्पेनिंग करता ते असतं ब्रँडिंग. वर्षभर चालतं ते असतं ब्रँडिंग आणि सीझनल चालतं ती असते जाहिरात. तुम्ही जाहिरात करताय का ब्रँडिंग करताय?